नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वपूर्ण आढावा बैठक शासनामार्फत या ठिकाणी पार पडणार आहे. सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या भरतीबाबत ही महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. सर्व विभागांच्या बैठकीचे नियोजन घेण्यासंदर्भाचं शेड्यूल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत कोणत्या डिपार्टमेंटची बैठक कोणत्या दिवशी असणार आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत या ठिकाणी सरळ सेवा कोट्यातील पदभरती बाबतची ही महत्त्वपूर्ण बैठक आहे. दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील शासकीय कोट्यातील किंवा कार्यालयातील गट अ ते गट क पर्यंतच्या, ठीक आहे, गट अ पासून ते गट क या संवर्गातील सरळसेवेच्या कोट्यातील पदांबाबतची माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्र ब मध्ये सविस्तर माहितीचा संक्षिप्त सारांश हार्ड व सॉफ्ट कॉपीसह दोन दिवसामध्ये शासनास सादर करावयाचा आहे. तर पहा, या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे. दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या थ्रू बैठक आढावा बैठक पार पडणार आहे अठरा तारखेला आणि त्यानंतर त्या दोन दिवसामध्ये तुम्हाला जे काही संक्षिप्त सारांश असणार आहे, जे रिक्त पदे आहेत किती भरण्यात आलेले आहेत आणि किती भरावायचे आहेत, गट अ ते गट क पर्यंतच्या सर्व या ठिकाणी रिक्त जागांचा तपशील जो आहे तो दोन दिवसामध्ये शासनास सादर करावायचा आहे. ठीक आहे, तर पहा, प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत किती जागा रिक्त आहेत त्या संदर्भाच्या आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात येत आहेत. काल जी काही बैठक या ठिकाणी दोन दिवसापूर्वी पार पडलेली आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की सोमवारी दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आढावा बैठक पार पडलेली आहे. यामध्ये गृह खातं तसेच कारागृह परिवहन खातं तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग याची देखील या ठिकाणी आढावा बैठक पार पडलेली आहे सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत. तर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट रिक्रुटमेंट संदर्भाची किती जागा रिक्त आहेत तसेच किती जागा भरावायच्या आहेत ते देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. नंतर दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पहा, महसूल खातं तसेच वने विभाग तसेच मदत व पुनर्वसन विभाग, कृषी विभाग तसेच पदुम विभाग, ठीक आहे. तर पहा या ठिकाणी या विभागांची ही आढावा बैठक या ठिकाणी पार पडणार आहे. महसूल विभागांतर्गत तलाठी पदभरती असेल या रिगार्डिंग देखील आपल्याला येत्या दिवसामध्ये जी काही रिक्त पदे आहेत त्या संदर्भात माहिती समजेल. ठीक आहे, बुधवारी दिनांक अकरा जून रोजी जर आपण पाहिलं तर लेखा कोषागार, विक्रीकर, सहकार पणन, वस्त्रोद्योग, आदिवासी विभाग या विभागाची या ठिकाणी बुधवारी अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज रोजी या ठिकाणी आढावा बैठक असणार आहे. नंतर गुरुवारी जर आपण पाहिलं बारा जून दोन हजार पंचवीस रोजी उच्च व तंत्र शिक्षण विभाग, शालेय क्रीडा तसेच महिला व बालविकास विभाग, नियोजन विभाग यांची या ठिकाणी बैठक असेल. शुक्रवारी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग अर्थात डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटची या ठिकाणी बैठक असेल. पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, मृद व जलसंधारण विभाग या डिपार्टमेंटची या ठिकाणी शुक्रवारी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी ही बैठक असणार आहे. ठीक आहे, इतरही विभागांच्या या ठिकाणी बैठकी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं सार्वजनिक आरोग्य विभागाची बैठक जी आहे ते अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी पार पडेल. यामध्ये सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग असेल, मराठी भाषा विभाग आहे, दिव्यांग कल्याण विभाग, पर्यावरण विभाग या विभागाची देखील या ठिकाणी आढावा बैठक असेल. ओके, आणि वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग अर्थात डी एम ई आर याची देखील या ठिकाणी बैठक असेल दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, तर डी एम आरची जी काही पदभरती असेल ते देखील या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भाचे देखील रिक्त पदांसंदर्भाची बैठक जी आहे ते एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रश आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या दिवशी कोणत्या डिपार्टमेंटची या ठिकाणी आढावा बैठक असणार आहे, सरळ सेवा पदभरती संदर्भाच्या रिक्त जागांच्या तपशील मागविण्यासंदर्भाची. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्र प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर नक्की कॉमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहता असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि मित्रांपर्यंत शेअर जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.